कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये दीड दिवसांच्या गणरायाचे विसर्जन उत्साहात पार पडले आहे. सोमवारी शहरात 2 सार्वजनिक मंडळांचे तसेच तब्बल 2000 घरगुती बाप्पांचे विसर्जन झाले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषांनी संपूर्ण खेड दुमदुमून गेले. काही मंडळांनी डीजेच्या तालावर थिरकत गणरायाला निरोप दिला, तर अनेकांनी खालूबाजा, ढोलताशा आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पारंपरिक मिरवणुका काढल्या. महिलांचा व लहानग्यांचा उत्स्फूर्त सहभागही ठळकपणे जाणवला. सुरक्षेसाठी जगबुडी नदीवरील विसर्जन घाटावरती अग्निशामक दल, रेस्क्यू टीम, खेड पोलीस आणि गृहरक्षक दल तैनात होते. घाटावर बॅरिगेट्स लावून गर्दीचे नियोजन केले गेले. भावनिक वातावरणात गणरायाला निरोप देताना भक्तांच्या डोळ्यात अश्रू तर ओठांवरती जयघोष दिसून आला. एकूणच विसर्जन सोहळ्याने उत्साह, भक्ती, परंपरा आणि शिस्त यांचा सुंदर संगम घडवला.